लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेतील ब्राह्मणपुरीत सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेतील ब्राह्मणपुरीत सपत्नीक आज दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मतदानाचा हक्क बजावला. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महाआघाडीमध्ये बंडखोरी झाली असून या ठिकाणी काँग्रेसचे नेते विशाल पाटील अपक्ष उमेदवारीवर निवडणूक लढवत आहेत. महायुतीकडून खासदार संजय काका पाटील, महाआघाडीकडून चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील अशी तिरंगी लढत सांगलीमध्ये होत आहे. तर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी लोकशाहीच्या या पर्वात मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन करून लोकशाही बळकट करावी असे आवाहन त्यांनी केले. त्यांच्यासोबत त्यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे या उपस्थित होत्या.
लोकशाहीची निवडणूक इथं पार पडते. देशामधली तिसऱ्या टप्प्याची निवडणूक आज समाप्त होते, त्याचं वोटिंग चालू आहे. सांगली जिल्ह्यामध्ये आज आम्ही मिरज तालुक्यामध्ये आज आम्ही वोटिंग केलं, सहकुटुंब सहपरिवारानं आम्ही वोटिंग केलं. लोकांचा मतदान करण्यासाठी चांगला प्रतिसाद इथं मिळतोय. मी सर्व सांगली जिल्ह्याच्या जनतेला पालकमंत्री या नात्यानं मी आवाहन करतो की आपल्या देशाला आता एक चांगलं प्रशासन द्यायचं असेल तर आपण आपल्या मतदानाचा हक्क आपण बजावावा. आपला हक्क आहे तो जसं अन्न अन्नदान आहे, मतदान आहे, तसं मतदान आहे. तर मतदान आपण केलं तर निश्चित एक चांगलं प्रशासन आपल्या देशाला मिळेल आणि देश उन्नतीच्या मार्गावरती जाईल. यासाठी आपण मतदान करावं एवढीच मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.